त्याच्यावरच फक्त प्रेम कमी करायचं, ते प्रेम कुठं लावायचं? इकडं. मग पाच दिवस आलो आपण, सगळं आशा पाश निवारून आणि आलो इथं. इथं आलं पाहिजे. इथं पाच दिवसात हे मन एक चित्त झालं महाराज, एकाग्र झालं. नाही तर हे मन लवकर एकाग्र होत. हा, हे मन कसं आहे, जुने काळात कीर्तनकार दृष्टांत सांगायचे. बकरा असतो, बकरा, बकरा म्हणतात त्याला, बकरा. आणि एक राजा होता, आणि त्या राजाने सांगितलं हा माझा बकरा आहे, या बकऱ्याला जो कोणी जोगून आणीन, जोगून म्हणजे तुम्हाला नाही कळायचं, माहित आहे ना, हुशार पोर आहे. जोगून म्हणजे काय, जो कोणी पोटभर हा जोगून आणील त्याला मी अर्ध राज्य देईल. अपेक्षा कोणाला नाही महाराज, प्रत्येकाला अपेक्षा आहे, प्रत्येकाला अपेक्षा आहे. पण एक सांगतो, प्रपंचात केलेली अपेक्षा पूर्ण होईलच असं नाही, पण परमार्थात केलेली अपेक्षा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही, याचं नाव परमार्थ. आणि मग एकाला वाटलं चला अर्ध राज्य भेटेल तर काय हरकत आहे, कारण लोक आता फुकट खाऊ जास्त झाले. ते गेलं म्हणे काय म्हणता राजे साहेब, म्हणे सांगू नका तुमची दौंडी ऐकली, कुठे म्हणे तुमचं ते बकरा घेतला, जंगलात नेला, चांगलं त्याला हिरवा चारा खाऊ घातला, सकाळपासून संध्याकाळपर्यंत हिरवा चारा खाऊ घातला, आणला कुठं, राजाच्या दरबारात. म्हणे काय रे पोटभर, म्हणे एकदम जोगून आणला, थोडं सुद्धा तो खाऊ शकत नाही. म्हणे ठीक आहे. बकरा पुढं आणला आणि राजाने काय केलं, थोडा हिरवा चारा त्याच्या पुढे टाकला. बकऱ्याने काय केलं, खाला. असे काही बकरे महाराज पोटभर खायला राहतं, पण त्यांची भूक संपत. अरे भूक असताना खाणं, भूक असताना खाणं प्रकृती, भूक असताना खाणं प्रकृती, भूक नसताना बळजबरी चेरणं चेळणं त्याला म्हणते विकृती महाराज. पण लोकांना नुसती अन्नाची भूक नाही राहिली महाराज. कोणी वाळू खात, खरंय की नाही, कोणी वाळू खात, कोणी दगड खात, कोणी सिमेंट खात, लोक स्टील खायला लागले, स्टील. हा, एवढं खात्या तरी ढेकर देत. आणि मग जेव्हा अन्न पचन होतं ना, एवढं खात्या एवढं खात्या एवढं खात्या इतकं खात्या का शेवट जायच्या वेळेस देव त्यांना साधा नेत नाही महाराज. असो येला वाटलं तर ते बकऱ्याने तोंड घातलं. राजा म्हणे अय जोगून आला नाही तू, हा विडा उचलला पण तू काय पूर्ण केला नाही. त्या गावात एक असं युवराज महाराज सारखं चॅप्टर पोरग होत, तुम्ही चॅप्टर आहे असं नाही म्हणायचं मला. त्यांनी पाहिलं, त्यांनी बकऱ्याला घेतलं, जंगलात नेलं. जंगलात चारायच्या आधी त्यांनी सोबत एक दंडुका नेला. काय नेला? दंडुका. दंडुका नेला आणि त्याच्या समोर असा मस्त हिरवा चारा टाकला. बकऱ्यांनी त्याच्या तोंड घालायला पाहिलं का जे दंडुका पारसायचा तोंडावर. सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकच धंदा, तोंड घातलं का ठोका, तोंड घातलं का ठोका, तोंड घातलं का ठोका. हा, बकऱ्यांनी पाहिलं, या हिरव्या चाऱ्याकडे पाहिलं, पकी त्यांनी तिकडं पाहिलं नाही. संध्याकाळचे सहा सात वाजले आणि बकरा घेतला राजाच्या दरबारात. राजे साहेब चला, तुमची पैज मला माहित आहे, हा घ्या तुमचा बकरा. राजाने बकरा पाहिला, हिरवा चारा पुढं टाकला. बकऱ्यानी पाहिलं हिरवय, इकडं तोंड घातलं, टोला जेच रिवर्स मारला, ह अर्ध राज्याला भेटला. आता विनोद सोडून द्या. राजा म्हणजे कोण? परमात्मा. दंडुका म्हणजे कोण? हा परमार्थ, हे वचन. आणि बकरा म्हणजे कोण? हे तुमचं आमचं मन महाराज. आणि हे मन अडकलं कुठं? कुठं? संसारात. ज्याचं होत नाही त्याला वाटतं माझं कधी होईल. खरंय की नाही? ज्याचं झालं तो म्हणतो मला मुलं होईना, ज्याला मुलं झाले तो म्हणतो माझे मुलं मला सांभाळीना. आज खरंय की नाही दादा? कोणी सुखी? मग सुख कुठं आहे? या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संता सदनी राहिला. वैकुंठ सोडोनी संता सदनी राहिला.
या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला.
ओ वैकुंठ सोडोनी संता सदनी राहिला. वैकुंठ सोडोनी. तो जर संतांच्या सदनात या सुखासाठी राहत असेल तर आपणही कुठं चाललो? संतांकडे चाललो महाराज. एक पंढरपूरची वारी आहे आणि एक आळंदीची वारी आहे आणि एक ही त्र्यंबकची वारी आहे. वारी देवाची आहे, पण वारीमध्ये भजन संतांचं आहे महाराज. माऊलींनी ज्यावेळेस वारी काढली असेल किती टाळकरी असतील सांग? तुकाराम महाराजांना कसे तरी चौदा भेटली.
आता आपल्याला आपल्याला झेंडेकरी भरपूर, टाळकरी भरपूर, सगळं आहे महाराज, सगळं आहे, फक्त आपल्याला वेळ नाही. पण एक सांगू, जशी ही एक वारी आहे तशी जन्म मरण सुद्धा ही एक वारी महाराज. ज्याला वाटतं जन्म आणि मृत्यूच्या मधली वारी सफल व्हावी, त्यांनी एकदा तरी ही आमची संतांची वारकरी संप्रदायाची वारी करावी. अरे या वारीमध्ये काय आहे? या वारीमध्ये एक जात पाहिली जात नाही. जाती न पूछो साधू की पूछो उसका ज्ञान. अरे जाती ना पूछो साधू की पूछो उसका ज्ञान, मोल करो तलवार का पडा रहने दो म्यान. तलवारीच्या धारेला किंमत आहे महाराज. तसं या वारकरी संप्रदायामध्ये जातीला नाही, तुमच्या अंतःकरणाला किंमत आहे, तुमच्या शुद्ध परमार्थाला किंमत आहे. पण आपले लोक म्हणतात हे संत यांचे, ते संत त्यांचे. अह आकाश कोणाचं आहे? सगळ्यांचं आहे. आता निमगाव जाळीचे लोक इकडे आले, मग तिथलं आकाश घेऊन आले का? ते आकाश आणि हे आकाश एक का दोन? मग एक. म्हणून जसं ते आकाश एक आहे तसा तो देव एक आहे. आपुला तो एक, तेने विने जीवा. तरी काही लोक राहतात महाराज. असं एका ठिकाणी प्रमाण दिले एका कीर्तनकाराने, आपुला तो एक देव करून घ्यावा तेने विने जीवा. एक उठलं. आणि एक सांगू, दुर्दैव या गोष्टीचं आहे, आपण आपल्या धर्मावर, आपण आपल्या धर्मग्रंथांवर, आपण आपल्या संतांच्या विचारावर, आपण आपल्या भूमीवर, आपण आपल्या सुविचारांवर आपलीच लोक जोपर्यंत प्रश्नचिन्ह निर्माण करत राहतील तोपर्यंत हिंदू धर्माला कुठंतरी गालबोट लागत राहील महाराज. आपण आपलं धर्म वाढवला पाहिजे. ते उठलं ते म्हणे महाराज देव एक नाही. असे लोक आमच्या सारख्याला भेटतात, त्यांना हे माहित नसतं. ते एका गावचं पाणी पित्या, आम्ही बारा गावचं. आज नाशिक, काल निफाड, परवा जालना, उद्या आभोना. आणि सगळ्यात आमचं नाशिकचं पाणी तर डेंजर. मग म्हणे, म्हणलं सांग बाबा कसं, माझ्या का सूत्र आहे म्हणे. काय सूत्र आहे? म्हणे देव एक नाही. म्हणे कस काय? म्हणजे सगळ्यांना डोळे लावायला लावा. म्हणलं तूच सांग. तो आला, माईक घेतला, म्हणजे चला सगळ्यांना डोळे लावा. लावले डोळे. ध्यान करा. म्हणजे कोणाचं? हत्तीचं ध्यान करा. म्हणे कोणाचं? हत्तीचं. हत्तीचं ध्यान केलं. विचारलं, उघडा डोळे, काय दिसलं? म्हणजे हत्ती दिसला. म्हणजे कसा? चार पाय, एक सोंड आणि दोन मोठे दात. दुसऱ्याला विचारलं, तुला चार पाय, एक सोंड, दोन दात. तिसऱ्याला विचारलं, चार पाय, एक सोंड, दोन दात. सगळ्यांना हत्ती एक सारखा दिसला, म्हणजे हत्ती एक आहे. आता परत ध्यान करा म्हणे. म्हणजे कोणाचं? आता करा म्हणजे बैलाचं. लोकांनी ध्यान केलं, काय दिसलं? म्हणजे बैल. म्हणजे कसे? चार पाय दोन शिंग, तुला चार पाय दोन शिंग, तुला चार पाय दोन शिंग. म्हणजे सगळ्यांना बैल एक सारखा दिसला, म्हणजे बैल एक. आता सगळ्यांनी देवाचं ध्यान करा.
विचारलं मग काय दिसलं? म्हणे देव दिसला. मी कसा दिसला? म्हणे मला बाण घेऊन राम दिसला. दुसऱ्याला म्हणे तुला काय दिसलं? मला गदा घेऊन मारुती दिसला. तिसऱ्याला डमरू घेऊन शंकर दिसला. चौथ्याला तुला बासरी घेऊन कृष्ण दिसला. सगळ्यांना एक सारखा देव दिसला नाही म्हणजे देव एक. त्यांनी सूत्र बरोबर फिरवलं. म्हणलं आता आता आम्ही तू देव नाही हे सिद्ध केलं, आम्ही देव एक आहे हे सिद्ध करतो. म्हणलं आता तू इकडे ये. डोळे लाव. लावले, ध्यान कर. म्हणलं कोणाचं? म्हणलं तुझ्या बापाच. आणि बाकीच्याला सांगितलं तुम्ही तुमच्या बापाच ध्यान करा. डोळे उघडले. म्हणलं तुला काय दिसलं? म्हणजे माझा बाप दिसला. म्हणलं कसा दिसला? म्हणजे बिदी वरताना दिसला. दुसऱ्याला विचार तुला कसा दिसला? मला सहा फूट चार इंच दिसला. तुला गोरा दिसला. तिसरा म्हणजे मला काळा दिसला. चौथा म्हणजे मला बुटका दिसला. म्हणलं सगळ्यांना बाप एक सारखा दिसला नाही म्हणजे तुझा बाप अस्तित्वात नाही. म्हणजे असं नसतं महाराज, बाप सगळ्यांचा वेगवेगळा असेल पण बाप ही व्याख्या एक आहे. म्हणलं मग हेच आहे काय? देव ही व्याख्या वेगवेगळी असेल पण सगळ्या जगाचा बाप देव एक आहे, म्हणून तो आपला आहे. म्हणून त्याचं काय करा, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम,
एक गाव आम्ही विठोबाचे नाम,
अनेक काम
एक गाव आम्ही विठोबाचे नाम.
अनेका पे काम नाही येते, अनेका पे काम नाही येते, अनेका पे काम नाही येते, मोडोनी या वाटा सुट हा दुस्तार, मोडोनी या वाटा. हो, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम. आणि त्याचा नामघोष करत करत पाच दिवसापासून इथं आले. त्याच्या नामात इतके काही तल्लीन झाले का तुम्हाला घर कळालं नाही, प्रपंच कळाला नाही, विषय सुख कळालं नाही. कारण तुमचा विषय काय झाला अभंगात?
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय
झाला नारायण, विषय झाला नारायण, विषय.
विषय.